नमस्कार लाईव्हच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक राम पाटील रातोळीकर, जिल्हा अध्यक्ष, भाजपा.
आपल्या भारत देशाची जवळजवळ 125 कोटी लोकसंख्या आहे. त्यापैकी जवळजवळ 94 कोटी हे मोबाईलधारक लोक आहेत आणि ह्या माध्यमातून नमस्कार लाईव्हचा उपक्रम जो हाती घेतलेला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यामध्ये दिवसभरातल्या ताज्या घडामोडी लोकांसमोर येतात आणि त्याच्यामधून एक पारदर्शीपणा आणि सत्यता लोकांच्या रोजच्या रोज संध्याकाळीच लक्षात येते. कारण हे मोबाईलधारक आणि जे वापरणारे लोक आहेत ते एवढे आकर्षित झालेले आहे की आपल्या भारत देशातली सत्तासुद्धा, सत्ता परिवर्तनसुद्धा या सोशल मीडियाच्या माध्यमातून, कालची ह्या लोकसभेची निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक असो, त्याच्यामधून सत्यता बाहेर येऊन सत्ता परिवर्तनसुद्धा झालेलं आहे. आणि हा जो उपक्रम नमस्कार लाईव्ह सोशल मीडियाचा जो या माध्यमातून चालू करतोय, हे एक अभिनंदनीय आणि सराहनीय गोष्ट आहे. आणि त्यांच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त मी कोटी कोटी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच पुढे त्यांची प्रगती, वाटचाल भरभराटीला जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.